shree Gurudev Datta. गुरुदत्त महाराजांची पूजा कशी करावी, कथा व माहिती. गुरु Datta Maharaj हे महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय साधू होते. त्यांची पूजा करणारी एक सुंदर कथा आहे, जी भक्तांना प्रेरित करणारी आहे. एका गावात एक भक्त दत्त महाराजांचे भक्त होते. तो प्रत्येक दिवशी त्यांना अर्पण करण्यासाठी मनापासून पूजा करायचा. एकदा त्याने आपल्या गुरु दत्त महाराजांची पूजा कशी करावी हे विचारले. Datta Maharaj त्याला म्हणाले, तुम्ही जेव्हा माझी पूजा करता तेव्हा हे लक्षात ठेवा की पूजा फक्त बाह्यकृतीवर नसते, तर हृदयाची पवित्रता महत्त्वाची आहे. गुरु दत्त महाराजांनी त्याला सांगितले की पूजा करताना आपले मन शुद्ध असावे, भक्तिभाव असावा आणि दीनहीन लोकांच्या मदतीसाठी कधीही आपले हृदय उघडे ठेवा. त्याने आपल्या भक्तांमध्ये प्रेम, दया आणि करुणा आणली पाहिजे. गुरुदत्त महाराजांच्या पूजा विविध पद्धतीने करता येते, पण त्याचे मुख्य तत्व म्हणजे त्यांच्या शिक्षणांचा आणि जीवनातील आदर्शांचा अनुकरण करणे. पूजा करताना एकाग्रता आणि भक्तिपूर्वक हृदयाने ध्यान देणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यांच्या वचनानुसार गुरु सर्वत्र आहे आणि तो आपल्याला प्रत्येक क्षणामध्ये मार्गदर्शन करत असतो. त्यांच्या पूजा आणि आराधनेत भक्तांना त्या दिव्य कृपेमुळे शांती आणि समृद्धी मिळते. आजही गुरु दत्त महाराजांची पूजा लाखो भक्तांनी आपल्या घरात नियमितपणे केली जाते. शांती आणि सकारात्मकता घेऊन जीवनात यशस्वी होण्यासाठी त्यांची पूजा मनापासून केली जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.